इतिहास आहे. आपल्या भारत देशाला एकूण सात नावांनी ओळखलं जातं. किती? सात नावांनी. जम्बूद्वीप, भारतखंड, हिमवर्ष, आज्ञावर्ष, आर्यवर्त, हिंदुस्थान आणि इंडिया. आपल्या भारत देशामध्ये इसवी सन पूर्वमध्ये चक्रवर्ती सम्राट राजा होऊन गेला, त्याचे नाव चक्रवर्ती अशोक सम्राट. अशोक सम्राट नंतर इसवी सन पूर्व संपले आणि इसवी सन चालू झाले. आपल्या हिंदू धर्माचे जे पंचांग असतं ना, त्या पंचांगा शके लिहिले असते, ते शके शंभर पासून पुढे शंभर पासून पुढे सुरू झाले. इसवी सन आणि शके यामध्ये अठ्याहत्तर वर्षाचा फरक असतो. आपल्या भारत देशामध्ये तीनशे वीस साली उज्जैनचा राजा भर्तृहरी आणि त्याचा लहान भाऊ विक्रमादित्य हा भारत देशाच्या गादीवरती राजा राजा म्हणून बसला. आपल्या भारत देशामध्ये चारशे पंचावन्न साली स्कंदगुप्त नावाचा राजा झाला. आपल्या भारत देशामध्ये सातशे बारा साली इसवी सन नंतर सगळ्यात पहिले मोठे आक्रमण केलेले परक्यांनी सातशे बारा साली झाले. आपल्या भारत देशामध्ये आठशे सेहेचाळीस साली चोळ साम्राज्याची सुरुवात झाली आणि राजाराम नावाचा राजा राजा झाला. आपल्या भारत देशामध्ये नऊशे छत्तीस साली कनौज मधून भोज नावाचा राजा झाला. आपल्या भारत देशामध्ये एक हजार एक मध्ये मोहम्मद गझनी याने आक्रमण केले आणि दिल्लीच्या गादीवरती राजा राजा म्हणून बसला. आपल्या भारत देशामध्ये याच मोहम्मद गझनीने एक हजार पंचवीस मध्ये गुजरात सुरत येथे आक्रमण केले आणि इतिहासात पहिल्यांदा सोरठी सोमनाथचे मंदिर लुटण्यात आले. आपल्या भारत देशामध्ये अकराशे सत्याहत्तर साली अजमेर मधून साम्राज्य पृथ्वीराज चव्हाण यांचा साम्राज्य पृथ्वीराज चव्हाण नावाचा राजा झाला आणि त्याला इतिहासामध्ये तिसरे नर म्हणून ओळखले जाऊ लागले. अकराशे एक्क्याण्णव मध्ये सगळ्यात मोठी लढाई झाली, तिला इतिहासामध्ये तराईची लढाई म्हणून ओळखण्यात येते. या लढाईमध्ये मोहम्मद गोरीने सम्राट गो-, सम्राट पृथ्वीराज चव्हाण याने मोहम्मद गोरीला सतरा वेळा पराभूत केले आणि सोडून दिले. पुन्हा या दोघांमध्ये अकराशे ब्याण्णव मध्ये लढाई झाली, पण या लढाई लढाईमध्ये त्या मोहम्मद गोरीने साम्राज्य पृथ्वीराज चव्हाणला कपट बुद्धीने पकडून अफगाणिस्तानला नेलं आणि त्यांचे डोळे काढण्यात आले. आपल्या भारत देशामध्ये बाराशे छत्तीस साली दिल्लीच्या गादीवरती प्रथम एक स्त्री बसली, काय तिचे नाव? रजिया सुलताना. आपल्या भारत देशामध्ये बाराशे पंच्याहत्तर साली ज्यांनी वारकरी संप्रदायाचा पाया रचला अशा संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांचा जन्म श्री क्षेत्र आपेगाव येथे झाला. आपल्या भारत देशामध्ये बाराशे नव्वद साली जलालुद्दीन याने खिलजी वंशाची स्थापना केली आणि बाराशे शहाण्णव साली त्याच्या सख्या चुलत भाव सख्या भावाच्या मुलाने त्याचा खून केला आणि आपल्या सख्या चुलत बहिणीवर विवाह केला. त्याचे नाव अलाउद्दीन खिलजी. दिनांक वीस जानेवारी तेराशे तीन रोजी या अलाउद्दीन खिलजीने चित्तोडवर आक्रमण केले. त्यावेळी राजा होता राजा रतन सिंग आणि दुर्दैवाने राजा रतन सिंगचा पराभव झाला आणि राणी पद्मिनीने अनेक दासींबरोबर आत्मदहन केले. हा आपल्या भारताचा इतिहास आहे माय बापो. आपल्या भारत देशामध्ये तेराशे एकावन्न साली फिरोज शाह नावाचा राजा दिल्लीच्या गादीवरती म्हणून राजा झाला. आपल्या भारत देशामध्ये चौदाशे एकोणसाठ रोजी गुरु नानक यांचा जन्म झाला आणि चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये वास्को the gamma आला. आपल्याला इतिहासकारांनी शिकवलेला तो पर्यटक होता, वास्को the gamma होता. पण लक्ष देऊन ऐका मित्रांनो, तो सगळ्यात मोठा बामटा चोर होता, कारण त्याने परत जाताना आपल्या भारतातून त्रेपन्न जहाजे सोने भरून लुटून घेऊन गेला. हा आपल्या भारताचा इतिहास आहे माय बापो. या ठिकाणी चौदावे शतक संपले आणि पंधराव्या शतकाला सुरुवात झाली. पंधराशे सव्वीस मध्ये अफगाणिस्तान मधून बाबर आला आणि त्याने इब्राहिम लोधीचा वध केला आणि दिल्लीच्या गादीवरती राजा म्हणून राजा झाला. हा बाबर पंधराशे अठ्ठावीस साली अयोध्येमध्ये राम मंदिरात गेला आणि राम मंदिरात त्याने नमाज पाडला, म्हणून त्याच्या नावाने राम मंदिरात पंधराशे अठ्ठावीस साली बाबरी मशीद झाली. हा आपल्या भारताचा इतिहास आहे माय बापू. पंधराशे तीस साली बाबर मेला, त्याचा मुलगा हुमायून राजा झाला. पंधराशे छप्पन्न साली हुमायून मेला, त्याचा मुलगा अकबर राजा झाला. आणि पंधराशे शहात्तर साली अकबर आणि राणा प्रताप यांच्यात घनघोर युद्ध झाले. पण या युद्धामध्ये कोण जिंकलं आणि कोण हरलं याचा अजून आपल्या इतिहासकारांना शोध लागलेला नाहीये मित्रांनो. आणि पंधराव्या शतकाच्या शेवटी शेवटी पंधराव्या शतकाच्या शेवटी शेवटी या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये काहीतरी चांगलं घडलं. तो दिवस होता बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव. याच दिवशी या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये लखुजी जाधव यांच्या कुठे दिव्य कन्या रत्न जन्माला आलं. त्यांचं नाव मासाहेब राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. पंधराशे अठ्ठ्याण्णव साली राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचा जन्म झाला. पंधराशे नव्याण्णव साली ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली. सोळाशे पाच साली अकबर मेला, त्याचा मुलगा जहांगीर राजा झाला. सोळाशे आठ साली वारकरी संप्रदायाचा कळस असणारे जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा जन्म झाला. सोळाशे तीस साली तो दिवस अखेर उजाडला. त्या सुलतानांना उत्तर देण्यासाठी तो दिवस आला. तो दिवस होता एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. या महाराष्ट्रामध्ये, या पुणे जिल्ह्यामध्ये शिवनेरीवर माझ्या शिवछत्रपतींचा जन्म झाला.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
सोळाशे तीस साली माझ्या शिवबाचा जन्म झाला आणि वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी म्हणजे सोळाशे सेहेचाळीस साली त्यांनी पहिला किल्ला घेतला. काय त्यांचं नाव? तोरणा किल्ला. सोळाशे सेहेचाळीस ला पहिला तोरणा किल्ला घेतला. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ ला अफजल खानचा पुतळा बाहेर काढला. सोळाशे त्रेसष्ट ला शाहिस्ते खानाची बोटे छाटली. सोळाशे सत्तर ला तानाजी मालुसरे गेले. सोळाशे त्र्याहत्तर ला प्रतापराव गुजर गेले. आणि खऱ्या अर्थाने मराठा साम्राज्याला उदयाचा दिवस होता. तो दिवस होता सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी. या दिवशी रायगडावर बत्तीस फणांचं सोनेरी सिंहासन साकार झालं आणि या सिंहासनावरती माझा राजा राजा म्हणून बसला आणि या भूमीला नवीन नाव प्राप्त झालं, स्वराज्य. हा इतिहास आहे मायबाप आपल्या भारताचा. खरंच.